महाराष्ट्र हा देशातील परकीय गुंतवणुकीचं नंबर वन डेस्टिनेशन आहे, पण आता त्या गोष्टी राहिल्या नाहीत. या वर्षाच्या पहिल्या तिमाहीत एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचं पहिलं स्थान कर्नाटकनं हिसकावून घेतलंय. आता प्रश्न असा, महाराष्ट्र मागे कसा पडला आणि कर्नाटक इतकं पुढं कसं आलं? चला तर मग ह्या सगळ्याचा सविस्तर आढावा या Snapshot घेऊयात. भारतात या तिमाहीत एकूण अठरा पॉईंट बासष्ट डॉलर अब्ज म्हणजे जवळपास दीड लाख कोटी रुपयांची एफ डी I आली. एफ डी I म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. त्यात सर्वाधिक गुंतवणूक अमेरिकेतून आली, पाच पॉईंट एकसष्ट डॉलर अब्ज. मागच्या वर्षी हाच आकडा फक्त दीड डॉलर अब्ज होता, म्हणजे एका वर्षात जवळपास तीन पटीने वाढ झाली. राज्याचे आकडे बघितले तर कर्नाटक पहिल्या क्रमांकावर पाच पॉईंट एकोणसत्तर डॉलर अब्ज म्हणजे पन्नास हजार एकशे सात कोटी. महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर पाच पॉईंट छत्तीस डॉलर अब्ज सत्तेचाळीस हजार तीनशे एक्केचाळीस कोटी. तामिळनाडू तिसऱ्या क्रमांकावर दोन पॉईंट सदुसष्ट डॉलर अब्ज तेवीस हजार पाचशे ब्याऐंशी कोटी. त्याखालोखाल गुजरात आणि हरियाणा चौथ्या व पाचव्या क्रमांकावर आहेत. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस महाराष्ट्र देशाचा निर्विवाद एफ डी आयचं नंबर वन डेस्टिनेशन होता. एक लाख चौसष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कोटींची विक्रमी गुंतवणूक, जी देशातील एकूण एफ डी आयच्या जवळपास चाळीस टक्के होती. त्याचवेळी कर्नाटकची गुंतवणूक फक्त छप्पन हजार तीस कोटी होती, म्हणजे महाराष्ट्रापेक्षा तिप्पट कमी होती. यापूर्वी पाच वर्ष महाराष्ट्राने सतत आघाडी राखली, पण दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत अचानक परिस्थिती उलटली आणि कर्नाटक महाराष्ट्राला मागे टाकत पहिल्यांदा नंबर वन बनलं. कर्नाटक इतक्या वेगानं पुढे येण्यामागे काही ठळक कारणं आहेत. बँगलोर भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून पुढे येत आहे. चाळीसहून अधिक फॉर्च्यून कंपन्यांची आर एन डी केंद्र आहेत. I T, software आणि इनोव्हेशनमध्ये कर्नाटकचा हिस्सा मोठा आहे. त्याचबरोबर स्टार्टअप इकोसिस्टम, कर्नाटकमध्ये चौदा हजारपेक्षा जास्त स्टार्टअप, अनेक युनिकॉर्न कंपन्या इथून उभ्या राहिल्या आहेत. त्यामुळे परकीय गुंतवणूकदाराचं लक्ष आपोआप इथे केंद्रित होतं. सेमीकंडक्टर हब, राज्याने स्वतःला भारताचा सेमीकंडक्टर हब म्हणून प्रोजेक्ट केलं. तेवीस हजार कोटीपेक्षा जास्त किमतीच्या प्रकल्पांना मंजुरी दिली. यात लॅम रिसर्चसारख्या जागतिक दिग्गज कंपन्यांचाही समावेश आहे. इन्व्हेस्ट कर्नाटका दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रकल्पांना जलद मंजुरी, नोकरशाहीतील अडथळे कमी, गुंतवणूकदारांचा विश्वास वाढवण्यासाठी सरकारचे धोरणात्मक पाऊल. महाराष्ट्र अजूनही देशात एफ डी आयमध्ये सर्वात मोठं केंद्र आहे. मुंबई भारताची आर्थिक राजधानी आहे. पुणे I T आणि मॅन्युफॅक्चरिंगसाठी हब आहे. नवी मुंबई, नागपूर, औरंगाबाद यासारख्या भागात नवीन औद्योगिक प्रकल्प सुरू आहेत. राज्य सरकार मॅग्नेटिक महाराष्ट्रासारखी मोहीम राबवून जगभरात गुंतवणूक आकर्षित करत आहे. पण समस्या अशी आहे की पायाभूत सुविधा अजूनही चांगल्या पद्धतीने डेव्हलप नाही आहेत. कधी कधी परवानग्या उशिरा मिळणं, सतत पॉलिसीमध्ये बदल. सध्या फरक फक्त तीन हजार कोटींचा आहे.
वर्षाच्या शेवटी महाराष्ट्र पुन्हा पहिलं स्थान मिळवू शकतो, पण जर कर्नाटकचा वेग असाच राहिला तर महाराष्ट्राला आपली F D I capital of India ही ओळख टिकवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. खरी परिस्थिती अशी आहे, महाराष्ट्र अजूनही परकीय गुंतवणुकीत सर्वात मोठं राज्य आहे, पण कर्नाटकने जबरदस्त झेप घेत त्याला स्पर्धा दिली आहे. पुढच्या काही महिन्यात हे चित्र बदलतं का की कर्नाटक नंबर वन राहतो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. यावर तुमचं मत काय? महाराष्ट्र पुन्हा पहिल्या स्थानावर येईल का की कर्नाटकचं वर्चस्व कायम राहील? कमेंट करून नक्की सांगा आणि Snapshot मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.